हो, शिर्डीमध्ये.
अठरा वर्ष झाले शिडीमध्ये आहेत, कौतुकास्पद बाब आहे.
तेच मला टाईट वाटते की आम्ही आता प्रोमध्ये खेळतो. आम्ही गल्लीमध्ये खेळणार आहे, आता प्रोमध्ये खेळतो, आम्ही लाईव्ह दिसतो.
जय शिवराय. मी Milind khot, Jara hatake यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. पुन्हा एकदा दहीहंडीचा थराराला आपण आलो आहे. आता आहे सांताक्रूझ, म्हणजे सांताक्रूझचा राजा Vighnaharta Govinda Pathak प्रो गोविंदामध्येही आलेले आहेत. प्रो गोविंदामध्ये त्यांचं पुणे पॅन्थर्स नाव आहे. त्यांचा आता सराव चालू आहे, त्यांना शुभेच्छाही द्यायच्या आहेत आपल्याला. तर चला त्यांचा सराव पाहूया. सांताक्रूझचा राजा, तर इथे सराव चालू आहे विघ्नहर्ता ह्या वाकोला. तर बघा आता आला विघ्नहर्ता आणि हा आहे विघ्नहर्ता मुलुंडवरून येतो.
हो, मुलुंडवर नाही येतो.
कुठे असतो? कुठच्या थरा चारमध्ये असतो.
मी ते चारमध्ये असतो वर.
नाव काय तुझं?
तिसऱ्या थरात. विनीत चंद्रकांत गोसावी.
विनीत चंद्रकांत. तर हा खास गोविंदाची आवड असलेला मुलुंडमध्ये येतो आणि हा ब्रॅस बँड पण वाजवतो.
हा, नवघरेश्वरमध्ये.
नवघरेश्वर. ओके, धन्यवाद.
आम्ही तिघं जण येतो मुलुंडवरून.
अच्छा.
भावेश शंकर कनगरती.
आणि किती वर्षापासून आहेस पथकात?
मी आ- माझे हे पथकात पहिलेच वर्ष आहे.
पहिल्याच वर्षात. कुठच्या पोझिशनवर असतोस?
ब टॉपर
टॉपवर असतो. अरे वा. मिलिंदजी काय विचार आहे?
तू कुठून येतोस?
मुलुंडवरनं.
बघा, मुलुंडवरनं येणारा गोविंदा हा मुलुंडवरनं येतो आणि टॉपर आहे. हा, खूप छान.
खूप छान. आणि काय अं, काय भीती वगैरे वाटत नाही एवढं टॉप?
नाही, आधी पण चढलेलो ना म्हणून.
अच्छा, आता तू अं, जे हंडी फोडायला, आता हा तुझा पहिला वर्ष आहे. ह्याच्या अगोदर कुठच्या दुसऱ्या पथकात होता?
हो, तो
कुठे कुठे फिरलायस हंडी फोडायला?
सगळीकडे म्हणजे का मागच्या वर्षी तर आम्ही छोटी पोरं होतो, म्हणजे नवघरेश्वर गोविंदा पथक, आधी मी मुलुंडमधलं होतो.
हा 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 हा
ते आम्ही तिथं पाच तर लावलेले, तर आम्ही फक्त ठाणा आणि मुलुंडमध्ये फिरलेलो.
हा फिरलेला ठाण्याला. ठा हं- हंडी फोडायला कुठे मजा येते?
अ, आमच्या इथे आहे एक, आमच्या म्हणजे आम्ही जिथे राहतो त्याच्या बाजूला एक आमची मानाची हंडी असते.
मानाची हंडी ठाण्यालाच असते.
नाही, मुलुंडमध्येच.
मग मुलुंडमध्ये.
आता तुला उंच उंच दहीहंडी फोडण्यासाठी शुभेच्छा.
हां, thank you, धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. धन्यवाद. आणि गो प्रो गोविंदाला बी टॉपलाच असशील ना?
हां,
हार्दिक शुभेच्छा.
thank you.
हार्दिक शुभेच्छा. तर इथे सराव चालू आहे विघ्नहर्ता या वाकोला.
आणि बेसचे जे गोविंदा असतात ते कधीच दिसत नाही. तर आपल्यासमोर सगळे गोविंदा आहेत, Vighnaharta Govinda Pathak वाकोला सांताक्रूझ इकडचे, तर त्यांची नावं जा- जाणून घेऊया. आपलं नाव? आपलं?
आकाश चौरसिया, स्वप्नील वाटकर, चेतन मोरे, भावेश कंतारे, दत्तात्रय गोळे, सौरभ सिंग,
ओमकार सावंत, सतीश पांचाल,
देवा, रमेश,
विशाल,
शशांक शरद राणे.
वा, कडक.
सनगर, गौरव राजेश काकडे, तेजा संतोष पालकर,
दिनेश जोगदनकर.
तर हे बेसवाले आहेत सगळे. सर्वात जुनं कोण आहे तुमच्या?
सगळ्यात जुनं बेसवाला कोण आहे? मामा या ना पुढे या ना.
अच्छा, हो, या पुढे. किती वर्ष तुम्ही?
चार वर्ष.
चार वर्ष बेसवाला.
चार वर्ष बेसवर आहे.
आणि तुम्ही?
एकोणीस वर्ष पूर्ण.
एकोणीस वर्ष पूर्ण. वा. हा, तुम्हाला फक्त एक प्रश्न विचारतो, म्हणजे तो बेसमध्ये आहात तुम्ही, तुमची आवडती प्लेस कुठची?
Dream place.
Dream place.
Base तुम्हाला समजा बेसच्या व्यतिरिक्त दुसरी प्लेस काय दिली तर तुमची dream place काय असेल हंडीमध्ये?
Dream place कोणती असेल?
आमची तर ड्रीम प्लेस खाली बेसच आहे.
बेसच आहे
बेसच आहे.
बेस बेस
म्हणजे नाही, याच्या अगोदर अ, पाच वर्ष
बेस. <laughs>
कधीच नाही,
अगोदर
तीन टक्के वगैरे असं काही नाही ना?
एकोणीस वर्ष आम्ही बेसलाच आहे.
बेसलाच आहे. म्हणजे कोचने तुमचं सिलेक्शन बेस साठीच केलं.
बेससाठीच केलेलं आहे.
अच्छा,
तुम्ही आलाय तिथे मगासपासून तुम्ही थर आमचे बघताय. अ, जो बेस आम्ही रचतो आहोत, जशी आम्ही प्रॅक्टिस गेले दोन महिने करतोय त्या प्रकारे आम्ही जे हे बारा जण आहोत किंवा जे चौदा पंधरा जण आहोत, स्टेप म्हणजे एक बाईक स्टेपनी करून, ते सगळ्यांना दररोज नियमानुसार त्यांना म्हणजे मंडळाच्या वतीनं त्यांना येणं गरजेचं आहेच, बंधनकारक आहे. त्यामुळे ते आपापल्या टायमानुसार नोकरीधंदा करून सगळे अवेलेबल असतात आमच्या पथकासाठी आणि मग आम्ही त्याच बेसवर आम्ही प्रॅक्टिस करतो.
प्रॅक्टिस करा.
कोणती दहीहंडी तुमच्या लक्षात आहे आता तुम्ही केलेलं दोघं की ही स्मरणात राहील तुमच्या, म्हणजे हंडी वगैरे?
स्मरणात.
दोन हजार बाराचं वर्ष मी सांगेन की आम्ही दोन हजार नऊपासून आठ थर लावतोय, उतरवतोय, पण आमच्या पथकात अजूनपर्यंत अशी मेजर इंजुरी कधीच नाही झाली आत्तापर्यंत तरी, प्रॅक्टिसच्या दरम्यान सुद्धा नाही. दोन हजार बारामध्ये आम्ही आठ वेळा, सात वेळा सात वेळा आम्ही आठ थर लावून उतरवलेले आणि सर्वात शेवटी आम्ही कर्णबाळा चेंबूर या ठिकाणी नऊ थरांची ट्राय केलेली.
ओके ओके ओके
तिथे आमचं थोडंफार कॅल्क्युलेशन चुकलं. दिवसभर पूर्ण फिरून आल्यानंतर नऊचं ट्राय करणं रात्री आठ नऊ वाजताच्या दरम्यान ते खूप अशक्य होतं, पण आम्ही जिद्दीवर ते केलं, पण ते असफल राहिलं.
बरोबर बरोबर.
ते एक अविस्मरणीय क्षण असतील जे आम्ही सात वेळा आठ थर उतरवून सेफली घरी सगळे आलो.
आता एक असा प्रश्न विचारेन की बेसमध्ये एकंदरीत तुम्ही किती जण असता?
बारा जण.
बारा जण असता.
बरोबर.
आणि जसं आता बेससाठी शरीरवृष्टी एकदम स्ट्रॉंग लागते, थोडासा माणूस वे- बेसचा दिसून येतो, तर मी असं भर सगळ्या पथकांना विचारतो, सडपातळ माणूसही बेसला राहू शकतो का?
दिसून येतो.
राहू शकतो.
हो, आहेत ना.
आहेत ना?
आमच्याकडे जर एखाद्या वेळी कधी रिप्लेस नसेल किंवा जर एखाद्या वेळी बेसमधला मेन बेसचा जो मेन शिडीच्या खालचा बेस आहे किंवा कुठचा बेस आहे त्यातला जर एखादा व्यक्ती किंवा प्लेअर आमचा नसेल आला काही कारणास्तव, तर तिकडे आमचा कुठलाही मुलगा एक कळ काढण्यासाठी उभा असतो.
ओके.
धन्यवाद, शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला प्रो गोविंदासाठी शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. ओके.
Thank you. आपली नावं सांगा. हे सगळे गोविंदा शिडीला असतात. कितव्या थरावर असतात? पहिल्या, चौथ्या थरावर, तिसऱ्या चौथ्या थरावर. आपले नाव सांगा.
विवेक मोहिते, स्वप्नील कांबळे, विक्रांत यादव, निशांत कदम, प्रवीण विधाते,
मयूर मानगुपकर,
रोहित गमरे, वैभव माळी, हर्ष कदम, अतुल मांडवकर, दर्शन जैन, आनंद दुर्गावले, सागर कदम, प्रथमेश मराठे,
केशव चव्हाण,
पाचशे पाचशे
टीव्ही आहे.
मला
तर मित्रांनो, हे गोविंदा शिडीवर असतात.
हे शिडीवरचे आहेत. तुमचा आता शिडीवरती आहेत, बरोबर आहे. मागाशी बेसवाल्यांना पण विचारलं होता, तुमची ड्रीम प्लेस काय आहे? तुम्हाला जर जायची इच्छा आली एखाद्या आपल्या प्लेसवर तर जागा चेंज करायची झाली,
जागा चेंज करायची असेल तर तुमची दहीहंडी म्हणजे जी थर लावता, ड्रीम प्लेस कुठची आहे?
ड्रीम प्लेस कुठची आहे तुमची?
आता ऍक्च्युली बघायला गेलं तर माझी ड्रीम प्लेस सहा वरती आहे, म्हणजे सात सहा, सहा जणांमध्ये. पण मी आता सीडी मध्ये असतो, तर मी पुढच्या वर्षी सहा मध्ये एकदा ट्राय करेन,
हा हा
हां,
सहा मध्ये.
कारण मला थरामध्ये राहणं मला चांगलं वाटेल सीडी पेक्षा.
सहामध्ये ट्राय करा.
असं आहे का तुमचं?
अजून
माझी पण सामाजिक इच्छा आहे खूप राहण्याची, पुढच्या वर्षी मी ट्राय करेन.
राहण्याची तुझी
टेबल काय माझी इच्छा आहे.
ट्रिपल एक का?
टेबल एक्का मारायची इच्छा आहे. अरे वा.
अरे वा.
अजून कोणाची?
तुमच्यापैकी
मला
हा हा थरा
थरात जायची इच्छा आहे.
अजून कोणाचे ड्रीम प्लेस?
जिकडे आहे तिकडे बेस्ट.
बेस्ट आहे.
म्हणजे तुमच्या कोच प्रमाणे.
फर्स्ट प्रमाणे.
तुमची
आमची पण चार मध्ये जायची इच्छा आहे, पण पुढच्या वर्षी ट्राय होणार नक्की.
इच्छा आहे ट्रिपल एक्का
आता तुम्ही प्रो गोविंदाला गेलात, वेगळा अनुभव होता तुमच्या मित्र, कसा काय वाटला प्रो गोविंदाचा अनुभव तुम्हाला?
असा तर खूप चांगला वाटला. आता बघूया, आता अ, येणाऱ्या अ, अठरा तारखेला आता आमच्या मॅचेस आहेत, तर आमची खूप चांगली तयारी चालली आहे.
अठरा तारखे
आमचे प्रशिक्षक पण आमच्याकडून चांगली तयारी करून घेत आहे. अ, तर एवढंच मला बोलायचं आहे.
प्रो गोविंदामुळे फरक पडलाय तुमच्या दहीहंडीच्या सरावात?
हो, पडला ना, खूप पडला. तरी पण आम्ही कमसे कम दीड दोन महिन्यापासून आम्ही प्रॅक्टिस करतोय. तर तरी कामावरून येऊन प्रॅक्टिस करणं थोडं थोडंसं महिना हे करावं लागतं, थोडंसं म्हणजे प्रॅक्टिस जास्त करावं लागते. कमसे कम आम्हाला एक दीड तरी वाजतं आम्हाला. पण आम्ही आमचे खूप प्रयत्न चालू आहे, प्रोमध्ये जिंकायचा आमचा प्रयत्न खूप चालू आहे.
प्रयत्न चालू आहे. प्रो गोविंदामुळे गोविंदांना एक वेगळाच ग्लॅमर भेटलेला आहे. जसं पहिला थोडंसं वे- घरचे लाईटली घ्यायचे, पण आता कसं आहे, तुम्ही टी व्हीवर झलकता, लोक तुम्हाला ओळखायला लागलेत.
हा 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 हा
काय वेगळा अनुभव?
असा अनुभव काय नाही, पण ऍक्च्युली कामामध्ये पण आम्हाला आमचे लास्ट टाइम पण आम्ही प्रोमध्ये होतो, तर आमच्या कामामधून ऍक्च्युली सुट्टी नव्हती, पण आम्ही सुट्टी घेऊन मी सरांना सांगितलं की आम्हाला म्हणजे आमचा प्रो गोविंदामध्ये स म्हणजे
हा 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 सिलेक्ट झाला तुम्ही?
निवड सिलेक्ट निवड झाली आहे.
सिलेक्शन झालं आमचं.
हा हा
तर सर बोला आम्हाला progovinda म्हणजे काय असतं, तर त्यांना पण माहिती नव्हतं.
हा
तर त्याला ऍक्च्युली आमची मॅच होती, संध्याकाळची मॅच होती, तेव्हा त्या लोकांनी मॅच बघितली ना, तेव्हा त्या लोकांना म्हणजे त्या लोकांना चांगलं वाटलं की आमच्या ऑफिसमधला मुलगा आहे, हा तो पुढे गेलाय, त्यांचं टी व्ही मध्ये सर्व चाललंय.
हा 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 पुरा हा हा ओके.
तर त्याच्यामुळे त्या लोकांनी आता आमचं अभिनंदन आमचं अभिनंदन पण केलं त्या लोकांनी आमचं.
हा हा म्हणजे त्यांनी तुम्हाला टी व्हीवर बघितलं, जे लाईव्ह असतं त्याच्यावर बघितलं, म्हणजे एक वेगळा अनुभव होता.
हा टी हा येस, लाईव्ह युट्यूब लाईव्ह होता तेव्हा ते.
हो, तर तुम्हाला प्रो गोविंदासाठी हार्दिक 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 शुभेच्छा.
हा तोच वेगळा वेगळा अनुभव होता आमचा. Thank you.
हा
बोल बजरंग बली की जय, जागे वाले की जय.
वा
धन्यवाद.
तर अजिंक्य मुंडे.
अं, अजिंक्य, कुठच्या ह्याच्या थरावर असतोस?
मी स्टँडिंग चोबल एकामध्ये.
स्टँडिंग चोबर एक्क्यामध्ये असतो. अरे जबरदस्त, मग खूप जबरदस्त स्ट्रेंथ लागत असेल त्यासाठी.
हा
हां,
कशी काय तयारी असते तुझी?
तयारी म्हणजे आमचे कोच घेतात.
एवढे चालले जिम वगैरे चालू लावलीस की नाही?
चालेल.
जिम आता चार महिने झाले जॉईन केले.
जॉईन केली आहे?
सात वर्षानंतर वापस आता जिम जॉईन केले.
जॉईन केली आहे.
हां,
किती वर्षापासून आहेस विघ्नहर्तामध्ये?
मी विघ्नहर्ता आता म्हणजे असं तर लहानापासूनच आहे.
हां
आता मला मी ज्या जागेवर चढतोय म्हणजे झाले असेल सात एक आठ वर्ष झाले असतील.
हां, कारण तुझी जी पोझिशन आहे ती खूप महत्त्वाची पोझिशन आहे.
महत्वाचे आहे.
आणि ह्याच्यासाठी मग तू किती महिन्यापासून ह्याच्यावर वर्क वर्किंग चालू करतोस?
आता नाही बोललं तर दीड महिना झाला असेल.
दीड महिन्यापासून एवढी स्ट्रेंथ बिल्डिंग करतोस ना?
अच्छा,
हां,
चार एक्के किती वेळा लावल्या आतापर्यंत?
चार एक्के आम्ही खूप वेळा लावले तसे.
खूप वेळा.
सर्वात लक्षात राहणारा चार एक्का कुठचा कुठचा सर्वात लक्षात राहील असा कुठचा चार एक्का, जिथे माझी ही गोष्ट चार एक्का लावलाय मी ह्या दहीहंडीला, असं लक्षात?
आम्ही आम्ही आपला झोमला झोमला लावलेलं.
हां.
ते चार एके म्हणजे सेकंड अटेंडला जे थर लावायचं
हा
हां.
हा
तिथे लावलेलं.
अच्छा, तुला डोमचा आपल्या प्रो गोविंदाचा काय अनुभव आहे? कसं एवढ्या पब्लिकमध्ये तू अं, थर लावतोस, कसं वाटतं?
तोच गेल्या वर्षी जरा भीती वाटत होती आणि ह्या वर्षी तर गेल्या वर्षी जाऊन आलं आहे.
हा हा
आता ह्या वर्षी पण तेच करायचं आहे, पण थोडं वेगळं आहे.
वेगळं आहे.
बघू आता तिकडे गेल्यावर काय होतं.
हार्दिक शुभेच्छा तुला.
हार्दिक शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
हो, धन्यवाद. हां,
आपली आपली नावं सांगा.
नाव?
माझं नाव विवेक.
माझं नाव धनंजय.
सिद्धेश वांगणकर. सागर सोमणी. रोहित पारसे.
राहुल कदम.
ओंकार ठीक.
यश जगताप. किशोर जाधव. माझं नाव श्रावण सुतार.
हे सर्व शिडी शिडीवाले आहेत. हे डाव्या बाजूची शिडी असते ना तुमची? हां, ते शिडीवरचे आहेत. तुम्हाला एक प्रश्न विचारतो, मगाशी त्यांनाही विचारला होता, तुमची ड्रीम प्लेस काय दहीहंडीमधले, हंडीमधले ड्रीम प्लेस काय तुमची? कोणाला कुठे जायला आवडेल?
सध्या तरी आम्ही एवढ्या वर्ष आमची शिडी चांगल्या प्रमाणे काम करत आहे, उत्तम दर्जाचं काम करत आहे, तर आम्ही आमची शिडी सोडून कुठेच जाऊ शकत नाही, कारण की आमची शिडी महत्त्वाची शिडी मानली जाते.
जाऊ शकत.
तर आम्ही आमची शिडी सोडून दुसरीकडे कुठे जाण्याचा प्रयत्न सुद्धा करत नाही.
एक हजार तुम्हाला
चेंजेस नाही करायचे सध्या तर शिडीला चेंजेस नाही करायचे आहेत,
चेंजेस नाही नाही एक
नाही का?
कारण जी शिडी चालली ती वेल प्रॉपर चालली आहे.
एक ड्रीम प्लेस विचारले तुम्हाला, ड्रीम प्लेस वाटलं समजा
एक ड्रीम प्लेस म्हणजे कसं आहे, कुणाला एक्क्यामध्ये राहायचं ड्रीम असते सुरुवात.
कोणाला तीन एके उचलायचे आहेत, कोणाला असं म्हणायचं
हा,
अजून आमच्या त्या शिडीमध्ये तसं काय अजून कोणाचा विचार नाही आहे.
नाही, विचार नाही.
विचार नाही आहे.
प्रो गोविंदाचा तुम्हाला काय अनुभव?
तर माझा ड्रीम डेब्यूट होता, तर मला तर खूप उत्सुक उत्सुकता आहे पहिल्यांदा खेळण्याची. माझी इच्छा आहे की हा आम्ही टॉपमध्ये, टॉप थ्री मध्ये तरी येऊ आणि तो पदक मिळावा.
टॉप थ्री मध्ये ना तुम्ही आलाच पाहिजे आता,
हा, म्हणजे तो प्रयत्न तर पूर्ण असेल, पण
आला.
कारण तुमची प्रॅक्टिस एवढी जबरदस्त आहे आणि क्वालिफाईंग राऊंडलाही बघितलं तुम्ही आलंच पाहिजे.
त्याच्यावर.
हा तुझा पहिला वर्ष आहे म्हणजे.
हो हो, ड्रीम.
आणि तुम्ही महत्त्वाचे घटक आहात, तर तुम्हाला सर्वांना शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. गोविंद.
जय. तर हे सर्व शिडीमधले आहेत, तर प्रत्येकाने आपापली नावं सांगा.
राजवीर कोरी.
रितेश मिश्रा, चिराग बांदेकर, सार्थक बांद्रे, यश दुर्गावले,
अनिल धनावडे.
प्रशांत पन्हाळकर.
श्रेयश खराडे, राहुल मोरे, गणेश सोलंकी, तन्मय गासकर.
किती वर्ष आहेत शिडीत तुम्ही?
तीन वर्ष.
तीन.
तीन वर्ष.
तुमच्या शिडीमध्ये सगळ्यात जुना कोण आहे?
मोरे आणि अनिल दादा. हा, अठरा वर्ष झाले.
आणि कसं काय अनुभव शिडीचा? अठरा वर्ष.
आमच्या गोविंदा पथकाचं एक हे आहे की
अठरा वर्ष.
पहिलं स्टार्टिंग मध्ये जेव्हा लागलं तेव्हा एकोणीस वर्ष झाली.
एकोणीस एकोणीस वर्ष.
तुमचा सांगा अनुभव.
दोन हजार सहाशे.
आमच्या गोविंदा पथकाचं हे आहे की इथे
अं, माणसं लाख रुपये घेणारा पण मुलगा आहे आणि दहा हजार घेणारा पण मुलगा, म्हणजे एकाच आम्ही खांद्याला खांदा लावून चढतो इथे.
हा, अच्छा अच्छा, ओके.
आणि आमचं हे गल्लीतलं म्हणजे गल्लीतली सगळं मुलं आहेत आणि
गल्लीतली मुलं आज अ, एवढ्या चांगल्या लेवलवर पोहोचले, हळूहळू एक
मॅट मॅटवर खेळत आहे.
मॅटवरती.
मॅटवर आली, एक वेगळीच उंची गाठली तुम्ही लोकांनी. अ, सर तुमचं कसं काय बोलाल, अठरा वर्ष झाली तुम्हाला?
ही मेहनत आमच्या सर्व पोरांची आहे आणि आमच्या गणपती बाप्पाचा हात आमच्या डोक्यावर आहे.
हा,
तसंच आमच्या ह्या लहान थोर गो बाल गोविंदा गोपाल यांची पण साथ आहे. त्यामुळे आम्ही इथपर यशस्वी आलो आहे आणि ह्याच्या पुढेही यशस्वी होऊ.
अठरा वर्ष झाली तुम्हाला, म्हणजे कितव्या वर्षी तुम्ही जॉईन केलं?
अठरा वर्ष आली.
मी पहिल्या वर्षी म्हणजे जेव्हा आम आमच्यात म्हणजे छोटे मोठे मुलं आले, आम्ही सांताक्रूझ वाकोला शिवसेना शाखा क्रमांक एटी नाईनच्या बाजूला.
पहिल्या वर्षापासून. राहायला कुठे तुम्ही? इकडे राहता.
तर आम्ही जेव्हा छोटे होते, थोडा होता मॉब, नंतर हळूहळू दोस्ती, माझे मित्र, त्याचे मित्र असे होऊन मग एवढा मॉब एकत्र झाला आहे.
हा हा हा, एवढे गोविंदा
पहिल्यापासून तुम्ही शिडीमध्येच आहे.
हो, शिडीमध्ये.
प्रो
अठरा वर्ष झाली शिडीमध्ये आहेत. कौतुकास्पद बाब आहे. बघ,
प्रो गोविंदाचा काय अनुभव आहे?
प्रो गोविंदाचा म्हणजे आता चांगलाच अनुभव आलेला आहे. म्हणजे आ- गोविंदा क्रिकेट कसा उच्च लेवलला गेला, कबड्डी उच्च लेवलला गेला, तसा आमच्या कबड्डी असा उच्च उंच सॉरी वरती गेला गोविंदा पथक, सॉरी या.
हा, म्हणजे कसं आहे माहिती आहे, progovinda म्हणजे गोविंदांना घरी एवढं काय नाही, कशाला जातो रे गोविंदा, काय दहीहंडी पडलाच बिडलाच तर.
मग त्यासाठी
पण आता प्रो गोविंदामुळे एक वेगळाच अनुभव आलाय, घरचे बी टी व्हीवर बघतात वगैरे, त्यामुळे ते काय तुम्हाला आता तर एकदम वेगळं ग्लॅमरसच झालं.
हो,
तर कसं काय वाटतं तुम्हाला?
आता कसं, आता घरच्यांना आम्हाला बोलायला म्हणजे म्हणजे आम्हाला उन- म्हणजे असं कॉलर टाईट वाटते, कॉलर टाईट वाटते की आम्ही आता प्रोमध्ये खेळतो, आम्ही गल्लीमध्ये खेळणार आहे, आता प्रोमध्ये खेळतो, आम्ही लाईव्ह दिसतो, झळक होत्या.
चान्सेस. हा, झलकताय ना,
मग त्यामुळे आता घरचे जरा बोलायचे कमी झाले आहे.
कमी झालं, जा बाबा.
नाही तर रात्री किती वाजता येतो, जातो किती वाजता, घ दहीहंडी एक महिना दोन दीड महिना तुम्ही त्याच पाठी असता, घरी लक्षच नसतं.
हा, विचारत नाही आता,
मग आता ते घरचे जरा कमी बोलायला लागले.
कमी बोल. हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा. तुला काय वाटतं तुझा? हा
मला काय नाही, मला तर चांगला वाटला की आम्ही प्रो हंडीमध्ये आता हे होणार आहे. अजून आता बघूया आता काय होणार आहे आणि काय.
प्रॅक्टिस चालू आहे जोरात.
प्रॅक्टिस तर खूप चांगला होत आहे, हे पण आहे.
तर तुम्हा सर्वांना प्रो गोविंदाच्या शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
बोल बोल बजरंग बली की घेऊन टाक. अभिनंदन. असेच तुम्ही यशस्वी व्हा आणि तुम्हाला
आणि सांताक्रूझ मध्ये प्रो गोविंदाचा कप आणा आणि सांताक्रूझचं नाव रोशन करा.
आणा
असं तुम्ही हा दुसरा वर्ष आहे तुमचा, क्वालिफाय झाला तुम्ही प्रो गोविंदामध्ये, यासाठी हार्दिक अभिनंदन दोन हजार अठरा तारखेसाठी आणि यशस्वी होऊन या.
यशस्वी होऊन या.